नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर नेहमी नेहमी पनीर खाऊन तुम्ही पण बोर झालेले असाल ना, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सोया चाप मसाला ही रेसिपी. एकदा नक्की ट्राय करून बघा, मी गॅरंटी घेऊन सांगते तुम्हाला ही सोया चापची रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही अशा पद्धतीने एकदा सोया चाप बनवून खाल्ले तर रेस्टॉरंट धाबावरचे सोया चाप खायला विसरून जाल, इतकी ही रेसिपी चवीला भन्नाट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला सोया चाप बनवायचे आहे, त्यासाठी इथे मी 100 ग्राम मिनी सोया चंक्स घेतले आहे. ते मी 10 मिनिटं आधी थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. हे बघा, इथे सोया चंक्स छान भिजलेले आहे. आता सोया चंक्समधलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मुठ्ठीमध्ये बसेल इतके सोया चंक्स घेतले आहे. नंतर घट्ट पकडून पिळून घेतले. सोया चंक्समध्ये अजिबातच पाणी नसावं. एकतर तुम्ही या पद्धतीने करून घेऊ शकता किंवा दुसरी पद्धत म्हणजे एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये सर्व सोया चंक्स टाकायचे, कपड्याला घट्ट गाठ बांधायची आणि पिळून घ्यायचं. हे बघा, इथे सर्व सोया चंक्स मी पिळून घेतले आहे आणि त्यामध्ये अजिबातच पाणी राहिलेलं नाही. आता सोया चंक्स बारीक करून घ्यायचे आहे. त्यासाठी मिक्सरचं पॉट घ्यायचं, त्यामध्ये सोया चंक्स टाकायचे आणि बारीक करून घ्यायचे. सोया चंक्स बारीक करून घेताना अजिबातच पाणी टाकायचं नाही. पाणी न टाकल्यामुळे सोया चंक्स बारीक करून घ्यायला वेळ लागतो. हे बघा, इथे परफेक्ट सोया चंक्स बारीक झालेले आहे. आता एक बाउल घेतलं, त्यामध्ये बारीक करून घेतलेले सोया चंक्स घेतले, त्यामध्ये चवीसाठी चिमूटभर मीठ टाकलंय, नंतर 3 चमचे मैदा टाकलाय. आता हे पीठ पाणी न घालता मळून घ्यायचं आहे. आधी मी 3 चमचे मैदा टाकलेला होता, नंतर पुन्हा 1 चमचा मैदा टाकलेला आहे. मैद्यामुळे याला बाइंडिंग छान येईल. हे बघा, इथे अजिबातच पाण्याचा वापर न करता पीठ मळून झालेलं आहे. मळून घेतलेलं पीठ हाताला चिकटायला नको म्हणून अर्धा चमचा तेल टाकलंय आणि पुन्हा मळून घेतलंय. पीठ बघा छान सॉफ्ट मळलंय. आता याचा मोठा गोळा केलाय. चॉपिंग बोर्डवर मैदा टाकलाय, त्यावर तयार करून घेतलेला गोळा ठेवला. आता याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. यामध्ये ग्लुटन कमी असल्यामुळे ही चपाती भरभर लाटली जात नाही. अधामधामध्ये आवश्यकता वाटली तर मैद्याचा वापर करायचा. चपाती खूप जाडही लाटून घ्यायची नाही. इथे बघा, मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता सुरी किंवा कटरनी ही कट करून घेऊ.
इथे बघा, अंदाजे 1-1 इंचाच्या पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहे. पट्ट्या कट करून झाल्या नंतर इथे मी आईस्क्रीम स्टिक्स घेतली आहे. आईस्क्रीम स्टिक्सच्या टोकावर कट करून घेतलेली पट्टी घ्यायची, टोक बंद करून घ्यायचं आणि अलगद हाताने पट्टी आईस्क्रीम स्टिकला गोल गोल फिरवत दुसऱ्या टोकापर्यंत आणून बंद करायची. हे बघा असं. आता या सोया स्टिकला असं हाताने सेट करून घ्यायचं. बघा, सोया स्टिक्स तयार झाली आहे. तुमच्याकडे आईस्क्रीम स्टिक्स नसेल तर असा पोहे खाण्याचा चमचा असतो ना, तो घ्यायचा. त्याच्यासुद्धा टोकावर पट्टी ठेवायची, टोक बंद करून घ्यायचं आणि अलगद हातांनी पट्टी गोल गोल फिरवत दुसऱ्या टोकावर आणायची, टोक बंद करायचं. सोया स्टिक तयार झाली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व सोया स्टिक्स तयार करून घेतलेल्या आहे. आता या उकडून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलंय. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये एक एक सोया स्टिक्स टाकायच्या आणि 10 मिनिटं कव्हर करून उकडून घ्यायच्या. इथे एक महत्त्वाचं म्हणजे सोया स्टिक्स उकडून घेताना पसरटच भांड्यामध्ये उकडून घ्यायच्या, म्हणजे त्या एकमेकांना चिकटून पडणार नाही. इथं बघा, सोया स्टिक्स चांगल्या उकडून झालेल्या आहे. बाहेर काढून घ्यायच्या आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. सोया स्टिक्स थंड होतंय तोपर्यंत भाजीसाठी एक मोठा कांदा घेतलाय, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बघा, इथे कांदा चिरून घेतलेला आहे. नंतर मिक्सरचं पॉट घेतलंय, 2 मध्यम साईजचे टमाटर कट करून घेतले, एक लसूणाचा गाठा सोलून घेतला आहे. इथे बघा, जितका लसूण घेतलेला आहे त्याचा अर्धा मी अद्रक घेतलेला आहे, तो सुद्धा कट करून घ्यायचा आणि पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचा. हे बघा, इथे मी वाटण बारीक करून घेतलेलं आहे. नंतर थंड करून घेतलेले सोया स्टिक्स घ्यायचे आणि अलगद हाताने सर्व आईस्क्रीम स्टिक्स काढून घ्यायच्या. आपण बाहेरून फ्रोझन स्टिक्स आणतो त्यापेक्षा या अशा पद्धतीने सोया स्टिक्स घरीच करायच्या आणि एअरटाईट बॅग किंवा कंटेनरमध्ये पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवल्या तर 15 दिवसापर्यंत राहू शकतात. आता हे सोया चाप कट करून घ्यायचे आहे. छोट्या मोठ्या ज्या पण साईजमध्ये आवडत असेल त्या साईजमध्ये कट करून घ्यायचे. तुम्हाला एक सोया चाप दाखवते. चापला लेअर बघा मस्त आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता मी सर्व सोया चाप कट करून घेतलेले आहे. आता तळून घ्यायचे आहे.
त्यासाठी पॅनमध्ये तेल घेतलंय. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये कट करून घेतलेले सोया चाप्स टाकायचे. गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि अलटून पलटून सोनेरी रंग येईपर्यंत सोया चाप तळून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता सोया चापला सोनेरी रंग आलेला आहे. आता चाप बाहेर काढून घ्यायचा. तोच पॅन घेतलेला आहे, त्यामधलं तेल कमी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलंय. जिरं छान फुललं की नंतर कट करून घेतलेला कांदा टाकायचा. कांदा परतून घ्यायचा. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे बघा कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेलं टमाटर, लसूण, अद्रकचा पेस्ट टाकायचा आणि परतून घ्यायचा. नंतर 1 चमचा मीठ टाकायचं, परतून घ्यायचं. मिठामुळे टमाटर लवकर शिजतो. आता टमाटरला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता टमाटरचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि बाजूनी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहे. अर्धा चमचा हळद, 3 चमचे लाल मिरची पावडर. इथे मी मिरची पावडर जास्तच घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. अर्धा चमचा मटन मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. 1 मिनिटभर मसाला परतून घ्यायचा. मसाला परतून झाला नंतर 2 चमचे दही टाकले. दही घेताना अजिबातच आंबट घ्यायचं नाही, कारण टमाटर पण टाकलेलं आहे आणि आंबट दहीसुद्धा टाकलं तर ग्रेव्ही पूर्ण आंबट आंबटच लागेल आणि मसाल्याचा फ्लेवरसुद्धा येणार नाही. म्हणून दही घेताना चवीला गोडच घ्या. दही फुटायला नको म्हणून मिनिटभर त्याला परतत राहायचं. दही छान परतून झालं, आता यामध्ये तळून घेतलेले सोया चाप्स टाकायचे, परतून घ्यायचे. नंतर 1 चमचा कस्तुरी मेथी हाताने चोळून टाकायची. कस्तुरी मेथीमुळे भाजीला चव छान येते. कस्तुरी मेथी मिक्स करून घेतली. नंतर अर्धा ग्लास पाणी टाकलंय, पाणी मिक्स करून घेतलं. इथं मी ग्रेव्ही घट्टच ठेवणार आहे. आता सोया चापला 5 मिनिटं शिजवून घेऊ. सोया चाप तळून घेतलेले होते, त्यामुळे खूप शिजवून घ्यायची गरज नाही. तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. वरनं भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची. मस्त सोया चाप मसाला तयार झाला आहे. सोया चाप मसाला गरमागरमच सर्व करून घ्यायचा. या सोया चाप मसाल्यासोबत तुम्ही रुमाली रोटी, तंदुरी रोटी किंवा बटर नान खाल्ला तर खूपच छान लागतो.
चपातीसोबतही छानच लागतो. कधी कधी घरी अचानक पाहुणे येतात तेव्हा पाहुणचारासाठी काय करावं हे सुचत नाही, तेव्हा तुम्ही ही रेसिपी करू शकता. पाहुण्यांना ही नवीन रेसिपी खूपच आवडेल. तुम्ही सुद्धा सोया चापची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.